नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज 16 मे, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी. या संकष्ट चतुर्थीला एकदंत संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. वैशाख शुद्ध चतुर्थी तिथी ही वैशाख पौर्णिमेच्या. आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पाला बुद्धीची देवता म्हणून ओळखले जाते. सर्व अडथळे दूर करणारा देव म्हटला जातो. जर भगवान गणपती बाप्पाची नियमित पूजा केली तर जीवनातील वेग संकटाचा जो आहे हा कमी करता येतो. घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. आणि जो आपण पैशाचा किंवा आर्थिक व्यवहार करत आहोत त्यामध्ये आपल्याला कधीही नुकसान होत नाही, त्यामध्ये सतत आपल्याला बरकत होत असते. आणि गणपती बाप्पाला बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जाते. तर आपण जो पैसा आहे हा कुठेतरी विनाकारण खर्च होत नाही. योग्य गुंतवणुकीची आपल्याला प्राप्ती करून देणारे गणपती बाप्पाला देव म्हणून ओळखले जाते. म्हणून आपले अर्थस्य ज्या आहे ते दूर होत असतात. ही संकष्ट चतुर्थी जी आहे ती गणपती बाप्पाला समर्पित केली जाते. असं म्हटलं जाते की एकदंत रूपाची जर पूजा आपण आज केली तर गणपतीचा आशीर्वाद जो आहे हा वर्षानुवर्ष आपल्या जीवनावर राहत असतो. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करून त्याचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. असं म्हटलं जाते की पृथ्वी तलावर गणपती बाप्पा या दिवशी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. या दिवशी एकदंत संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने ज्ञान, बुद्धी आणि दृढ निश्चय प्राप्त करून घेण्यासाठी एकदंत गणपती बाप्पाची एकदाताची पूजा केली जाते. या स्वरूपाची पूजा केली जाते. हे व्रत आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, संरक्षणासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती होण्यासाठी, त्यांना सरकारी नोकरी लागण्यासाठी खूप प्रभावी म्हटले जाते. यामुळे या लोकांच्या सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होत असतात. त्यांना जीवनातील संकटांना तोंड देण्याची शक्ती लाभत असते. जर आपल्याला एखादा शत्रू त्रास देत असेल किंवा विनाकारण वाद घालत असेल तर या दिवशी असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही व्यक्ती तुम्हाला त्रास देणार नाही. कोणताही व्यक्ती तुमच्या मुलाला कोणताही शब्द वाईट बोलणार नाही. त्याचबरोबर मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होईल, त्याला योग्य प्रमाणात योग्य ठिकाणी नोकरी लागेल. म्हणून हा उपाय जो आहे हा खूप प्रभावी म्हटला जातो. तर हा दिवा का लावायचा आहे? तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जास्तीत जास्त आपल्या पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असते. म्हणून या दिवशी आपण काही उपाय करत असतो तर साक्षात गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो व आपल्या जीवनातील जे अडथळे, समस्या आहेत त्या दूर होत असतात. आणि आपल्या जो पैसा आहे याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी गणपती बाप्पा आपली मदत करत असतात. आपल्या जीवनात जे संकट अचानक येतात याचा निर्वाह आपल्याला करता येत नाही तर ते गणपती बाप्पा करून देत असतात.
त्यामुळेच हा दिवा लावला जातो. दिवा लावल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. सर्व कठीण समस्या ज्या आहे त्या दूर होत असतात आणि आपली रात्रीतून प्रगती होत असते. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर कर्ज झालेलं असेल ते कमी होत असते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घरात पैसा येऊ लागतो. सर्व पैशाच्या समस्या ह्या दूर होत असतात. म्हणून हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये 6 वाजता प्रवेश करत असते त्यावेळेस आपल्याला दरवाजा हा उघडा सोडायचा आहे आणि त्यावेळेस आपल्याला तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपतये नमः हा मंत्र लिहायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी 6 वाजता घरामध्ये प्रदोष काळामध्ये पूजा करायची आहे, या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तिन्ही सांजेला हा उपाय आपल्याला करायचा आहे किंवा तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. वेळ असेल तर जर तुम्हाला वेळ असेल तर 6 ते 8 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करून पहा. लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते म्हणून तुम्हाला या वेळेतच जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की हा उपाय या वेळेतच व्हावा. तर पहा हा उपाय आपल्याला का करायचा आहे. तर पहा, घरामध्ये समस्या, विघ्न किंवा जे आर्थिक समस्या आहे ह्या उद्भवत असतात. घरामध्ये पैसा असतो पण त्याची सुख आपल्याला घेता येत नाही किंवा योग्य गुंतवणूक आपल्याला करता येत नाही. आपल्याला जिथे गुंतवणूक करायची आहे तिथे गुंतवणूक न होता दुसरीकडे गुंतवणूक आपली होत असते. त्यामुळे आपल्याला त्या पैशामध्ये आणि जी आपण वस्तू खरेदी केलेली आहे त्यामध्ये नुकसान होत असते. हे नुकसान न व्हावे, आपला पैसा जो आहे हा योग्य वेळी योग्य गुंतवणूक व्हावी त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे आपलं मन जे आहे ते स्थिर राहील आणि आपण योग्य निर्णय घेऊ शकू. तर पहा, घरामध्ये मुलाची प्रगती व्हावी किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होतात, घरामध्ये सुख समृद्धी राहत नाही, आर्थिक समस्या आपल्याला उद्भवत असेल किंवा घरामध्ये आजारी व्यक्ती जे आहे ते सतत पडत असेल, आर्थिक समस्या आपल्याला उद्भवायला लागतात. घरामध्ये एक व्यक्ती आजारी पडला की त्याच्या पाठोपाठ घरातील मुलेही आजारी पडायला लागतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आपल्याला आपल्या नशिबात टिकून राहत नाही. सुख समृद्धी आपल्या नशिबात राहत नाही. भरपूर वेळा आपण म्हणत असतो की मी मेहनत तर करतो, पैसा तर कमवतो, पण तो पैसा कुठेतरी व्यर्थ खर्च होतो. त्यामुळे घरामध्ये आपल्या सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होत नाही. कोणत्याही कामामध्ये आपल्याला मेहनत करूनही यशप्राप्ती होत नाही. कितीही मेहनत केली तरी घरात एखादा आजारी व्यक्ती पडत असतो किंवा विनाकारण पैसा जो आहे हा घरात राहत नाही.
तर उपाय कसा करायचा आहे आणि दिवा कुठे लावायचा आहे ते बघूया. त्यासाठी हा उपाय जो आहे हा सर्व समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम जी कणिक आहे, गव्हाचं पीठ आहे, ते थोडंसं मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला घट्ट असं कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मीठ न टाकता चिमूटभर हळद टाकून आपल्याला हा कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये, या कणकीमध्ये आपल्याला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि वाफवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल जे आहे ते टाकायचं आहे किंवा तुम्ही तुपाचं तेल टाकलं तरीही चालेल किंवा तुम्ही तूप जे आहे ते टाकलं तरीही चालेल. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा अर्चना करून घ्यायची आहे. तुम्ही हा दिवा लावून अभिषेक करू शकता, पूजा करू शकता, कारण दिवा जो आहे हा ज्ञानाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. दिवा अंधार दूर करत असतो. दिव्यामुळे कोणत्याही कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत असते, म्हणून हा दिवा लावला जातो. म्हणून काय करायचं आहे, इथे एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळदी कुंकाच्या साहाय्याने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्यावर अक्षता, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर हा कणकेचा दिवा जो बनवलेला आहे तो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे नकारात्मकता कमी होत असते. आज शुक्रवार दिवस असल्याने माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित केला जातो. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करावी, पूजा करावी आणि गणपती बाप्पाच्या या स्तोत्राचं पठण करायचं आहे. या दिवशी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला 21 दुर्वाचा हार करायचा आहे आणि गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचा आहे, गळ्यात अर्पण करायचा आहे. आणि आपल्याला हा जो दुर्वाचा हार जो आहे हा अर्पण करता वेळेस तुपाचा दिवा लावल्यानंतर, आसन घेतल्यानंतर आपल्याला 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. श्री गणेशाय नमः दुर्वाकुरम समर्पयामी, श्री गणेशाय नमः दुर्वाकुरन समर्पयामी या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर गणेशाची जे आवडते पदार्थ आहे, नैवेद्य आहे, 21 मोदक आहे ते अर्पण करायचे आहे. शेवटी भगवान गणेशाचे मंत्र म्हणत असताना त्यांची आरती देखील आपल्याला मंत्र म्हटल्यानंतर म्हणायचा आहे. सर्वांना हा प्रसाद आपल्याला वाटायचा आहे. श्री संकटनाशन गणेश स्तोत्र आपल्याला हे पठण करायचं आहे. तर 3 वेळा पठण आपल्याला करायचं आहे. त्यामुळे गणपती बाप्पाचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनात जे येणारे अडथळे, संकट जे आहे, हे संकटनाशन स्तोत्र पठण केल्याने जीवनामध्ये येणारे दोष, दुःख, शत्रुत्रास, बाहेरील व्यक्तीचा त्रास कमी होत असतो. म्हणून हा उपाय नक्की करून पहा आणि चंद्रदेवाला संध्याकाळी अर्घ देऊन हा उपवास सोडावा, ज्यामुळे संपूर्ण उपवासाचं जे फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. श्री स्वामी समर्थ.